हे बघा, इतकी सुंदर सुंदर झाडं आहे इथे, खूपच छान आहे ना. आणि कसं ही झाडं लावली ना आपल्या गार्डन. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11:15 आणि आज आहे फ्रायडे आणि ऊन छान पडलेलं आहे, वातावरण एकदम मस्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओला बाहेरूनच सुरुवात करते. तर परीला आज स्कूलला सुट्टी आहे आणि बेलाला सुट्टी नाही आहे. तर बेला स्कूलला गेलेली आहे आणि सकाळी बेला रडत होती का दीदीला का बरं सुट्टी आहे, मला का बरं सुट्टी नाही आहे. तर तिला समजवलं आणि आता स्कूलला गेली आहे ती आणि 2 टाईम स्कूल आहे तिची. ती येईल 12:15पर्यंत आणि एका तासामध्ये मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि आपलं पार्किंगमधलं जे ट्री आहे बॉक्सवूड ट्री, तर ते खराब झालेलं आहे, सुकलं आहे. आपल्या नेबरकडे सुद्धा आहे ना सेम बॉक्सवूड ट्री आहे, तर ते पण खराब झालेलं आहे. त्याचं रिझन अजून माहिती नाही, कारण की हे असं ट्री आहे ना, किती पण स्नो झाला, किती पण पाऊस पडला तरी पण ते ट्री खराब होत नाही. पण त्याचं काय माहिती काय झालं, तुम्हाला नंतर दाखवेन मी. आणि आज मी तुमच्यासोबत आहे ना एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे, तर ते आता मी घरात जाते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावरान मसूरची डाळ. तिखट डाळ असते मस्त आणि आपल्याकडे कधी कधी भाजीला ऑप्शन नसतं, कधी भाज्या खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशी मसूरची डाळ तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडणार आणि खूप टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि ही रेसिपी मम्मीची आहे, लहानपणापासून आहे ना मी ही मसूरची डाळ खात आले आहे. आणि मम्मीला कधी कधी असं व्हायचं ना आज भाजीला काय बनवायचं, तर मम्मी ना मसूरची डाळ बनवायची. आणि जेव्हा पण मी स्कूलमधून आणि किंवा कॉलेजमधून यायचे ना तर मसूरची डाळ मम्मीने स्पेशली जेव्हा बनवलेली असायची ना तर मी खूप खुश व्हायचे आणि मला खूप आवडते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत ही मसूरची डाळ खूप छान लागते. तर मी काय केलेलं आहे, आता मसूरची जी डाळ आहे ना ती ऑलरेडी मी कुकरला लावली आहे, थोडीशी ना शिजवून घेणार मी तिला, हे बघा. आणि इथे सुद्धा भात लावलेला आहे आणि सोबत एखादी भाजी करणार मी आणि चपात्यासुद्धा करणार. तर खूप दिवस झाले मसूरची डाळ केली नाही, वेगवेगळ्या पद्धतीने मसूरची डाळ करत असते, पण या पद्धतीने जशी माझी मम्मी करते ना तर तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, नक्की तुम्हाला आवडणार. तर चला आता भाजी कोणती बनवायची बघते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परिबेलासाठी मी भेंडी बनवणार आहे आणि ही भेंडी स्वच्छ धुवून मी पुसून घेतली. लहान मुलांना कसं भेंडीची भाजी जास्त आवडते आणि आमच्यासाठी वेगळी भाजी करणार आहे. मनोज एवढी भेंडीची भाजी आवडीने खात नाही आणि थोडी त्यांना असं वाटतं चिकट भाजी आहे ही, तर आमच्यासाठी वाटाणे बटाट्याची भाजी करणार आहे मी.
इथे मी मसूरची डाळ शिजून घेतलेली आहे, तर मीठ पण टाकलेलं नाहीये, फक्त मी पाणी टाकून शिजून घेतली. आणि आता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण करण्यासाठी मी यामध्ये लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे ग्रेटेड कोकोनट आहे ना ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ना तर ते सुद्धा चालू शकतं. आता याची छान पेस्ट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे वाटण करून घेतलेलं आहे मी आणि इथे फोडणीची तयारी करते. इथे एका भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकूया आणि त्यामध्ये कढीपत्ता आणि जे वाटण केलेलं आहे ना ते टाकून दे. खूप छान लागते ही मसूरची डाळ.
आणि तू भेंडीची भाजी बनवली आहे.
हो,
हा.
मसाला छान परतून घ्यायचा आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे.
मम्मा, मम्मी बात का मम्मा, मम्मी बाबा.
हो करते थांब. हे छान मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला, हो करते मी थांब, हो हो थांब. आणि यामध्ये हळद टाकायची आणि लाल मिरची पावडर टाकायची. बस एवढेच मसाले, दुसरे मसाले ॲड नाही करायचे आपल्याला.
मम्मा, मम्मीला
बेलाने बघा ही अशी चपाती बनवलेली ना.
अशीच बनवली आहे.
अशी कोणती चपाती बनवली आहे तू?
हां
टायगर.
टायगरची.
हो करते मी, थांब ना तेव्हा करते तुला.
ते चपात्या बनवायला ना मम्मा, त्यावेळी करायचं. ओके.
ओके. हे बघा, हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे वाटणाचं थोडंसं पाणी ते ॲड करते मी. 2-3 मिनटं हा मसाला छान आपल्याला शिजू द्यायचा आहे. छान असं वरती तेल आलं पाहिजे. 2-3 मिनटं मी मसाला शिजू दिला, वरती तेलसुद्धा आलेला आहे. आता ही जी मसूरची डाळ आहे ना शिजलेली, ही ॲड करायची त्यामध्ये आणि आवडीनुसार पाणी ॲड करू शकता. मी जास्त नाही, थोडंसं पाणी ॲड करते. तर थोडं पाणी ॲड केलेलं आहे, मीठसुद्धा मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे. तर कोथिंबीर टाकायची आणि हे छान मिक्स करून घ्या. हे बघा, अशी दिसते ही मसूरची डाळ. आणि 3 ते 4 मिनटं आता स्लो गॅसवर आहे ना मी याला उकळू देईल छान आणि झाल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला. स्वयंपाक झालेला आहे. आता वाजलेले आहे 12:30 आणि मसूरच्या डाळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे आणि तुमच्या घरच्यांना आवडली का नाही. ते बघा, मसूरची डाळ झाल्यानंतर ती अशी दिसते. आणि मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, भाकरीसोबत, चपातीसोबत, गरमागरम इंद्रायणी भातासोबत खूप सुंदर लागते ही मसूरची डाळ. नक्की ट्राय करा. आणि इथे मनोजसाठी माझ्यासाठी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे. इथे परिबेलासाठी भेंडीची भाजी केलेली आहे. इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
थोडासा आराम केला दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आणि थोडीशी सर्दी झालेली आहे, वेदर चेंज होते सारखं त्यामुळे. आणि परी पण छान झोपली, ती पण उठली आता आणि मी पण फ्रेश झाले. बेला मगाशीच आली आणि दोघींना सायकलिंग करण्यासाठी घेऊन जायचं होतं आणि म्हटलं चला आता दोघींना रेडी करते आणि घेऊन जाते. बघितलं ते बघा पाऊस सुरू झाला आणि परीचा परत मूड ऑफ झाला. ती म्हणते मी रोज म्हणते सायकलिंगचं आणि असं वेदर आहे, आता आपण पण काय करू शकतो. तर तिला म्हटलं जाऊ दे आता, आज तर नाही पॉसिबल होणार, बघू आता उद्या. उद्या तर सॅटर्डे संडे आहे, मग सॅटर्डे संडेला मग घेऊन जाणार सायकलिंग करण्यासाठी. हे बघ पाऊस येतोय, बघ हे बघ पाऊस येतोय आता. मग जायचं होतं ना आपल्याला मग.
पावसाला काय येतं?
हो ना, सारखा पाऊस काय येते, आपण छान सायकलिंग केली असते ना. जाऊ दे, आपण घरातच काहीतरी करू छान, चालेल ना? आपण छान असं मूवी, पॉपकॉर्न हे सगळं करूया आणि चिप्स.
And chips. And water. Mamma, तुम्ही कोका कोला घ्या, आपण स्ट्रॉबेरी वॉटर घेतो.
अरे बापरे, तुम्ही कोको कोला प्या, आम्ही स्ट्रॉबेरी वॉटर पितो. बघा किती हुशार आहे.
नाही, मी म्हणले तुम्ही कोका कोला का, आम्ही दोघं स्ट्रॉबेरी वॉटर पितो.
हा ठीक आहे, चालेल, करू आपण तसा.
मम्मा, मी स्कूलला चॉक केलं होतं.
हा हा, चॉक केलं तू?
चॉक केलं.
अरे वा, छान छान. चला आता घरात जायचं, आता सायकलिंगचं तर झालं कॅन्सल. हा चला चला आता घरात जाते मी.
कॅन्सल झालं.
दिसतंय मला.
काय?
मनोजचं ऑफिसचं काम संपलं आणि परीला बोर होते आता. सायकलचं कॅन्सल झालं तर मनोजने सांगितलं चला आता आपण उनो खेळू.
हवं सगळ्यांनी खेळणं, पण बेला पप्पा सोबत राहणार आहे.
मी पण खेळणार आहे थोड्या वेळाने. आणि आता जस्ट हो, आणि बघा जस्ट चहा घेतोय आम्ही आणि मनोज मॅच सुद्धा
हो, चहा घेता घेता आपण थोडा वेळ खेळूया आणि थांबेल आपण येलो टाकूया.
तू चेंज केलं कलर ग्रीन, तू चेंज केलं कलर.
बघतोय.
Sorry, green green.
आता वाजलेले आहे 5:30 आणि आम्ही चाललो आहोत आता एका शॉपमध्ये. आपल्याला ना काही झाडं घ्यायची आहे आणि गार्डनसाठी एक वस्तू लागणार आहे, ती सुद्धा घ्यायची आहे. तर थोडा वेळ बसलो आम्ही घरात आणि चहा वगैरे घेतला आणि पाऊस लगेच थांबला आणि तुम्हाला मी दाखवलं ना, आता लगेच एकदम कडक ऊन पडलेलं आहे. <laughs> म्हणून ऑफिसचं काम संपलं आणि निघाले ते, कारण की आता उद्या सॅटर्डे आहे आणि सॅटर्डेच्या दिवशी ही कामं नको हा ना, तर त्यामुळे मग आम्ही विचार करतोय का हो उद्या हो.
झोपेल. उद्या आपल्याला कामं पण करायची गार्डनची, त्यामुळे त्याच्यासाठी प्रिपेअर पाहिजे आपण.
तर मग मनोजला म्हटलं चला आता आहे अजून 2 तास आहे शॉप बंद होण्यासाठी, तर तोपर्यंत आपण जाऊन वस्तू घेऊन येऊ ज्या लागताय आपल्याला, तेवढाच आपला उद्याचा जो वेळ आहे तो वाचणार. तर मग आम्ही आता निघालो आहोत आणि परी बेलाचे पटकन कपडे चेंज केले, जॅकेट याच्यासाठी का मध्येच थंडी वाजते त्यामुळे, आणि यावेळेस ट्रॅफिक पण भरपूर असते, पण ठीक आहे काय हरकत नाही. शॉपमध्ये आम्ही पोहोचलो आहोत. मनोजने सुद्धा ट्रॉली घेतलेली आहे आणि इतके सुंदर सुंदर फुलांची झाडं आहे इथे, तुम्हाला दाखवते मी. इतकी सुंदर सुंदर झाडं आहे इथे, पण छान आहे ना. हो. आणि कसं ही झाडं लावली ना आपल्या गार्डन मध्ये तर कसं देवपूजा करायची असली ना तर ही फुले ना कसे वाहता येतात आपल्याला.
साईडला पण अशा टाईपची पण छान दिसतात ना. बाहेरच्या साईडला पण भरपूर झाडं असतात, आतल्या साईडला पण भरपूर झाडं असतात. आणि असं हे सेम झाड आपल्या गार्डनमध्ये होतं, पण ते झाड खराब झालेलं आहे. तर बघूया आता यावेळेस ना मी दुसरं घेईन. चला आता जायचं त्या साईडला बघ, एकदम त्या साईडला पण आहे. इथे अजून सुंदर सुंदर दिसतंय मला.
तर परिबेलाला इथे ठेवलं.
<laughs> थांबल्यात त्या. हे पण छान आहे. हे कोणतं आहे? हे मला थोडंसं छान वाटलं. हे बघा हे.
हे पण छान आहे, ॲक्च्युली छान आहे खरंच.
हा ना, खूप सुंदर आहे ना.
हे बघा, हे येलो छान आहे, ते ऑरेंजवाला पण ट्राय कर.
ऑरेंज पण छान, रेड पण आहे आणि ऑरेंज पण आहे.
ऑरेंज आणि त्याच्यामध्ये रेड पण आहेत ना. हे बघा,
आपण पुढे पण बघूया असेल.
हे बघ, हे असं होतं.
हा, हे बघ, असा कलर आहे. हे बघ, हे पण किती सुंदर आहे बघ.
छान आहे. हो.
सगळे सुंदर आहे. <laughs> हे बघा, तर आपण पुढे बघूया. तर तुमचा असा गेट असेल आणि त्याला अशा टाईपचं आहे ना डिझाईन करायचं असेल तर त्या टाईपचं सुद्धा असं ना फुलांचं वगैरे अशी वेल वगैरे असते. हे बघा, इथे सुद्धा दिलेलं आहे.
हो, आणि त्याची प्राइस जी आहे 300 युरोज आहे, म्हणजे 27,000.
हा, म्हणजे ऑलमोस्ट 27,000.
आणि हे डायरेक्टली बघा, हे ऑरेंजेसचे आहे, जे छोटे छोटे ऑरेंजेस आहे.
हे लिंबाचं आहे का हो?
हे सर्व जे आहे ते फ्लॉवर्स.
फ्लावर्स आहे. आणि हे सगळे आउटडोअर आहे. आउटडोअर असले का ते सगळे बाहेरच, इंडोर असले का आतमध्ये, हो ना.
हो
आपण बघूया इथे एक चक्कर मारूया. अजून एक कमेंट आली होती आपल्याला का अजून एक फ्रूटचं तुम्ही ना झाड लावा, तर बघूया, आम्ही ट्राय करतोय.
हो, पण जर फ्रूटचं झाड लावलं ना तर ते गार्डन खूप कव्हर होऊन जाईल.
हो
तर मला असं वाटतं की ॲपलचा एकच बस झालं, कारण की ते अजून मोठं होईल.
हो, हे बघा बनानाचं झाड हे बघा, हो ना. पण आपल्या इथे 3च महिन्याचा उन्हाळा असतो नाही का,
हो, आणि याच्यासाठी थोडं कव्हर करावं लागतं.
कव्हर करावं लागतं. हो.
आणि हे सगळं बघा, फ्रुट्स ऑलरेडी आले आहेत त्याला.
ठीक आहे, पुढे बघूया आपण. थांबा, इथून मी असं करते. हे बघा, इथे टोमॅटोची झाडं आहे आणि इथे मिरचीची सुद्धा आहे. हॉट चिली रेड, आणि याला लागलेली सुद्धा आहेत.
हो, ते हळूहळू रेड होतील.
हो, 10 युरोजचं आहे. आणि शिमला मिरचीची सुद्धा आहे इथे. आणि त्याला हो, आणि किती लागलेले आहेत बघा ना शिमला मिरची किती आहे.
शिमला मिरची पण लागली. 10 युरोचं आहे.
हा, घ्यायचं आपण शिमला मिरची आणि याचं ही मिरची वाटतं तुम्हाला?
हे घेऊया, चालेल, घेऊया घेऊया.
ठीक आहे,
आणि हे खूप जास्त आहे. दे.
हळूहळू बघ. हे सेक्शन पूर्ण आहे, हे सुद्धा गार्डनचंच आहे.
हे बघ पुदिना पण आहे. आणि इथं बघा हे झेंडूची फुलं आहे खाली. हे बघा हे अक्रोडचं झाड आहे आणि सगळे फ्रूटची झाडं आहे.
हे घ्यायचं का मग?
आता गुलाबाची झाडं बघतोय आम्ही.
हे घ्यायचं का?
छान कलर आहे ना तो पण.
हो.
बघा वेगवेगळी झाडं आहे इथे बघतो आम्ही. आणि गुलाबाची इतकी सुंदर सुंदर झाडं आहे ना, तुम्हाला दाखवते मी. हे बघा हा इतका सुंदर कलर आहे.
छान आहे हा.
हो आणि हे बघा, हा बघा अबोली कलरची फुलं.
चल बेला माझ्यासोबत.
हो इतकी सुंदर आले ना फुलं. हे बघा ह्याच्यामध्ये व्हाईट कलर पण आहे, पिंक कलर पण आहे. हे सगळे गुलाबाची झाडं आणि कलर इतके सुंदर सुंदर आहे ना. गुलाबाचे ऑलरेडी दोन झाडं आहे आपल्याकडे, एक असा रेड कलर आणि एक वेल्वेट कलर. तर तसे दोन प्रकारची झाडं आहे आपल्याकडे. तर आता दोन वेगळ्या प्रकारची बघतोय आम्ही. एक तर लाईट पिंक कलरचा आता बघतोय आणि एक दुसरा कलरचा बघतोय आम्ही. तुम्हाला सुद्धा दाखवते मी. आणि इथे बघा मला पर्पल कलरचं गुलाब दिसलं, इतकं सुंदर दिसतंय ना ते. हे बघा, आलेले सुद्धा आहे काही.
Hello, you want a hand?
सगळे प्लांट्स घेऊन झालेले आहेत. मनोज आता बिल करत आहे तिथे.
You want okay?
Just आलो घरी, आता 7 वाजत आलेले आहेत. आणि खूप सुंदर सुंदर फुलांची झाडं आहेत, तुम्हाला दाखवते. इथे बघा गुलाब घेतलेला आहे आणि किती सुंदर अबोली कलरचा आहे. आणि आपल्या गार्डनमध्ये दोन रेड कलरचे आहे आणि एक याच्यापेक्षा ना थोडासा असा ऑरेंज कलरच्या टाईपमध्ये गुलाबाचं झाड आहे. पण हा कलर मला खूप छान वाटला, तर म्हटलं एकदम फ्रेश पण आहे, तर मग हा एक घेतला आणि हे एक घेतलं झाड. बघ किती मोठी मोठी फुलं आहेत है ना. आणि म्हटलं हे पण छान दिसेल आपल्या गार्डनमध्ये ना, तर हे एक घेतलं. त्यानंतर हे लिलीचं ट्री घेतलेलं आहे आम्ही. आणि याचा जो कलर आहे येलो कलर आहे. आम्ही याच्यामध्येच आहे ना असा कलर नाही, ऑरेंज कलर पण घेतला होता, पण मनोजला म्हटलं सेम सेम लिलीचे ट्री नको आपल्याला, आपण वेगवेगळेच आहे ना आपण यूज करू. तर मनोजने सांगितलं ठीक आहे. तर हे येलो कलरमध्ये लिलीचं ट्री घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेलं आहे हे ट्री मिरच्यांचं. हे बघा किती एवढं छोटं झाड आहे, त्याला मिरच्या बघा किती लागलेल्या आहेत.
मला खायचे मिरची.
तर हो, आणि बघा माइल्ड चिली रेड आहे, म्हणजे जास्त स्पायसी नाही आहे. आणि थोडे मोठे झाल्यावर तोडून घेऊ. आणि इथे टोमॅटोजचे दोन झाडं घेतलेले आहेत.
आणि टोमॅटोचं असं झाड आहे का लवकर वाढतात सुद्धा आणि लवकर टोमॅटो सुद्धा लागतात त्याला. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या गार्डनमध्ये खूप सारे पक्षी येतात, तर मी नेहमी ना त्यांना पाणी वगैरे असे ठेवत असते. आणि बर्ड हाऊस पण आहे आपल्या गार्डनमध्ये, पण आता काम चालू होतं ना त्यामुळे ते काढून ठेवलं होतं. आणि हे सीड्स आहे, थोडं थोडं रोज टाकत जाऊन त्यांना एकदा सवय लागली ना का इथे ना रोज असं फूड वगैरे ठेवतात आमच्यासाठी, मग ते रोज येतील. तर मग हे एक पॅकेट घेतलं, तर असं आहे. आणि माती वगैरे सुद्धा घेतलेली आहे, दोन मोठ्या मोठ्या अशा बॅग्स आहे, तर त्या गाडीमध्येच आहे. ते आता उद्या सकाळी आम्ही घेऊन येणार गार्डनमध्ये आणि उद्या गार्डनचं काम करायचं आहे. आणि उद्या पूर्ण दिवस आमचा त्याच्यामध्येच जाणार आहे. व्यवस्थित ही जी झाडं आहेत ती पण व्यवस्थित लावायची आहे. आणि दरवेळेस तुम्ही बघता तर वेगवेगळे ना मी झाडं आणतच असते आणि गार्डनचे दरवर्षी आपले ब्लॉग्स येतच असतात आणि वेगवेगळे मी ट्राय करते फुलांची झाडं वगैरे आणायचा. तर बघूया आता किती झाडं खराब झाली काय झाली ते जेव्हा आपण काम करू गार्डनमध्ये तर ते तसं तुम्हाला बघायला मिळणार. तर दुपारी वरण भात भाजी चपाती खाल्ली आणि संध्याकाळी काहीतरी असं ना झणझणीत पाहिजे होतं आणि वातावरण पण आहे ना बाहेर गार आहे, तर विचार केला वडापाव बनवूया. आणि खूप दिवस झाले वडापाव बनवला नव्हता. आणि या अगोदर मी वडापाव कशी बनवते त्याची रेसिपी, इवन ही जी चटणी बनवते ना तर याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत भरपूर वेळ शेअर केलेली आहे. इथे मिरच्यासुद्धा फ्राय केलेल्या आहेत आणि ते आहे पाव. आपल्यासारखे लादी पाव इथं मिळत नाही, तुम्हाला माहीतच आहे.
म्हणून मग
ब्रेडसोबत एवढी मजा येत नाही खायला, त्यामुळे मग हे ब्रेड आणलेले आहे.
आपण हे फ्लफी ब्रेड असतं ते फ्लफी ब्रेड.
येस, तर हे बघा हे ब्रेड्स आहे, एकदम सॉफ्ट असतात ते. त्यावर आहे ना ही चटणी, आणि ही जी चटणी ना परीला भयंकर आवडते, खूप आवडते.
मला सॉफ्ट वाला.
आणि वडापाव तिचा फेवरेट आहे, तिला पाणीपुरी आणि वडापाव खूप आवडतो, म्हणून मग हे ब्रेड कसं
मला स्ट्रीट फूड आवडतं.
आणि हा पहिला वडापाव माझ्या परीराणीसाठी. ओके बाबू, हां.
ये कारण माझे ते
आणि तू टेस्ट कर. आणि दुसरा वडापाव मी मनोजसाठी बनवते.
मी ट्राय करू.
हो बाबू, गरम असेल बघ राणी, खाऊन दाखव गरम. <laughs> कसं झालं? गरम आहे ना? चटणीची टेस्ट येते, आवडला?
बर्गरपेक्षा अजून भारी.
हां
बाहेरपेक्षा अजून भारी म्हणते.
नाही का, बर्गरपेक्षा अजून भारी.
हां.
बर्गरपेक्षा भारी ना?
<laughs>
हा इंडियन बर्गरच असतो परी. आपल्या इथे इंडियामध्ये हा म्हणते, याला म्हणता इंडियन बर्गर.
इंडियन बर्गर
ही आहे आपली महाराष्ट्राची शान वडापाव.
आणि त्याचं मग एकच काहीतरी टाकतं ते.
चला तुम्ही पण घ्या गरम गरम खायला, मी गरम गरम फ्राय करते. आणि रात्रीचा बेत असा आहे. आणि परिबेला मुलांचं पण आहे ना आवडीचं मी बनवत असते मध्ये मध्ये, आणि कधीतरी ना त्यांच्या पण आवडीचं बनवलं तर ते पण कसं पोटभर खातात. नॉर्मली आपलं घरचं जेवण तर असतंच रोज, तर हा असा होता आजचा व्हिडिओ आणि तुम्ही बघितला आम्ही बाहेर गेलो आणि काही गोष्टी होत्या, काही वस्तू होत्या, त्या आणल्या. आणि उद्या पूर्ण दिवसभर आहे ना गार्डनमध्ये काम करायचं आहे. माझे जे शब्द आहे ना ते तिला बरोबर कळतात आणि बरोबर येते. आणि ॲक्च्युली तिला ना आता झोप येते, पण ती वडापाव होण्याची वाट बघत होती. व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओला तिकडे बघ,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, काळजी घ्या. Remember.
Bye.